मित्रांनो, मी आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाची दिलासादायक बातमी स्पष्ट करत आहे. तर चला पाहूया आजच्या प्रमुख बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, आजची मुख्य बातमी आहे, आजची मोठी खुशखबर. राज्यातील या कर्मचाऱ्यांची आता दिवाळी गोड होणार. नोव्हेंबर मध्ये कर्मचाऱ्यांना मिळणार थकीत वेतन फरकासह मिळणार. दिनांक 16 ऑक्टोबर 2025. या संदर्भाने स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, कर्मचाऱ्यांमध्ये खुशखबर संदर्भात मोठी बातमी. ग्रामविकास विभागाने मोठा शासन निर्णय निर्गमित केला आहे. या शासन निर्णयामध्ये कोणत्या बाबीचे स्पष्टीकरण करण्यात आले आहे? या शासन निर्णयाचा कर्मचाऱ्यांना फायदा होणार किंवा तोटा होणार आहे काय? या संदर्भातील सविस्तर माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या मार्फत आजच्या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात पुढील प्रमाणे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहोत. करिता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास व आवश्यक पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र राज्यातील या कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे, कारण सरकारने वेतन त्रुटी लागू करण्याचा अखेर निर्णय घेतला आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे आणि कर्मचारी खुश झाले आहेत. राज्य सरकारने म्हणजे शासनाने पदवीधर कर्मचाऱ्यांची वेतन त्रुटी दूर करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे आणि यामध्ये प्रामुख्याने 7व्या वेतन आयोगाच्या सुधारणा झाल्यानंतर काही पदवीधर कर्मचाऱ्यांचे वेतन पूर्वीपेक्षा कमी झाल्याचे आढळून आल्यामुळे शासनाने ही त्रुटी दूर करण्यासाठी संबंधित कर्मचाऱ्यांच्या वेतन निश्चितीमध्ये सुधारणा करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. आणि या निर्णयामुळे आता पात्र कर्मचाऱ्यांच्या वेतनात योग्य सुधारणा करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या घेतलेल्या निर्णयामुळे राज्य कर्मचाऱ्यांची अनेक वर्षापासून प्रलंबित असलेली मागणी पूर्ण होताना दिसून येत आहे. आता या कर्मचाऱ्यांची त्या दिवाळीच्या पार्श्वभूमीवर दिवाळी यांची गोड होणार आहे. ज्यावेळेस 7वा वेतन आयोग लागू केला होता त्यावेळी काही कर्मचाऱ्यांचे वेतन वाढ किंवा वेतन कमी झाले होते. या कारणामुळे वेतनामध्ये अन्याय झाल्याची भावना कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण झाली होती आणि ही वेतन त्रुटी निवारण व्हावी याकरता विधानसभा अधिवेशनामध्ये मागील वेळेस अनेक वेळेस शासनाचे लक्ष वेधून घेतले असल्याचे आढळून आल्यामुळे त्रुटी पूर्ण करण्यासाठी आता निर्णय घेतला आहे. 7व्या वेतन आयोगातील त्रुटी कमी करण्यासाठी राज्य शासनाने वेतन त्रुटी समितीच्या अनुषंगाने वित्त विभागाच्या शासन निर्णय निर्गमित केला आहे आणि हा ग्रामविकास विभागाचा शासन निर्णय असून या शासन निर्णयाची कर्मचारी वाट पाहत होते, म्हणजेच प्रतीक्षा करत होते किंवा वेतन त्रुटी केव्हा पूर्ण होईल, कधी पूर्ण होईल आणि सुधारणा खरोखर रखडलेली होती आणि त्या संदर्भाने शासनाने हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला असून मात्र वेतन त्रुटी निवारण समिती 2024च्या अहवालातील श्रेणी विषयक व त्या अनुषंगाने शिफारसी लक्षात घेऊन अखेर ग्रामविकास विभागाने या संदर्भात महत्त्वपूर्ण आदेश शासन निर्णय निर्गमित करून पारित केला आहे. तर त्यामुळे राज्य स्तरावर ग्रामविकास विभागाचा वेतन त्रुटी संदर्भातील शासन निर्णय निर्गमित झाल्यामुळे सर्व जिल्हा परिषदेतील कर्मचारी आणि काही प्रमुख कर्मचारी यांच्या वेतन त्रुटीच्या अडचणी या निर्णयामुळे निश्चित दूर होऊन वेतन निश्चितीचा मार्ग मोकळा झाला आहे. या कारणामुळे आता जिल्हा परिषद कर्मचारी आणि इतर कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलून दिसत आहे आणि आता या कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मिळालेली एक प्रकारची मोठी गिफ्ट आहे असे मानण्यास हरकत नाही. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.